उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबईवरून बारामतीकडे घेऊन येणारं विमान या ठिकाणी क्रॅट झालं <laughs> <गुँणार। laughs> वरती आपण पाहतो जे तर लोक थांबलेले त्या ठिकाणी धावपती सुरुवात होते भोजगावीची या ठिकाणी विमान ह्या धावपतीवर उतरणार होतं पण तत्पूर्वीच हे विमान खाली कोसळलेलं आहे विमानावर त्यावेळी सहा प्रवासी होते असं सांगितलं जाते त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार काही पौराण विमान होते आणि ते विमान या ठिकाणी पडलेलं आहे सकाळी आज अशी घटना आहे ज्यावेळेस हे विमान येत होतं त्यावेळी आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या चार सभा होत्या आणि तशाच त्या सलग तीन दिवस बारा सभा होत्या बारामती पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार आज त्या ठिकाणी येते मुंबईवरून आणि त्याचवेळी सकाळी हा अपघात झालेला आहे आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह इतर चार जणांना बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचा या घटनेमध्ये दुर्दैवीत्या मृत्यू झालेला आहे आपण पाहू शकतो या ठिकाणी जे विमान आहे ते विमान या ठिकाणी क्रॅश झालेलं आहे आणि हे विमान मुंबईवरून निघालं होतं बारामतीत अजित पवारांचा सा साडेनऊ वाजता आणि बारामती तालुक्यातील निगावागत येथे पहिली सभा होती आणि त्यानंतर पणदरे आणि करंजेपूर आणि सुपा अशा चार सभा त्यांच्या आज होत्या आणि त्यांनी बारामतीच्या पंचायत समितीच्या निवडणुकीसह राज्यातील बारा जिल्हा परिषदांसाठी उमेदवार उभं केले होते राष्ट्रवादी काँग्रेस मार्फत या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती अजित पवार आज बारामती येत होते आणि त्याचवेळी ही अतिशय मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि राज्याला हादरणारी घटना असून या ठिकाणी आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व समर्थक या ठिकाणी आहेत त्यांना भावना अनावर झालेल्या आहेत आणि ही घटना घडल्याची माहिती मिळताच या ठिकाणी हजारो जण धावत आलेले आहेत आणि आता पोलीस आणि अग्निशामक दलाची यंत्रणा ही आज मिळवण्याचा आठवडा प्रयत्न करते या ठिकाणी आतमध्ये कुणी आहे का ते देखील पाहण्याचा प्रयत्न केला जातो परंतु राज्याला हादरणारी ही आकस्म अतिशय मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि त्याच भोज हे विमानाचे अवशेष आहेत आणि पूर्ण विमान पेट घेऊन हे विमान देखील पूर्णपणे झालेलं आहे या ठिकाणी पूर्णपणे काही आतमध्ये आहेत प्रयत्न केला होतो बारामतीच्या भोजबा विमानतळाकडे या ठिकाणावची या अतिशय दुर्दैवी घटना की जी राज्याला हादरणारी घटना आहे मुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन यामध्ये झालेलं आहे आणि ती राज्याला हादरवणारी घटना आहे